नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण अक्षय तृतीया स्पेशल आमरसची थाळी करणार आहोत. ह्या थाळीमध्ये आमरस कसा बनवायचा ते पण दाखवणार आहे. मिक्सरशिवाय आपण आमरस बनवणार आहोत आणि झणझणीत चमचमीत अशी कोकणातल्या पद्धतीने काजू आणि वाटाण्याची भाजी करणार आहोत. तसेच लसूण आणि कांदा न वापरता आपण गोडी डाळ पण करणार आहोत. आजची जर ही थाळी आवडली तर नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आमरस बनवण्यासाठी इथे मी तीन आंबे घेतलेले आहेत. मी मिक्सरला आमरस करणार नाही आहे, कशाने करते ते तुम्हाला पुढे दाखवते. त्याच्यासाठी मी ते तीन आंबे घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आंबे घेताना ना असे पिवळे पिकलेले घ्यायचे, तुम्ही कोणतेही घ्यायचे. मी इथे हापूस आंबे घेतलेले आहेत, पण तुम्ही तुमच्याकडे जे असतील ना ते आंबे घ्यायचे. कुठल्याही आंब्याचा आमरस आहे ना तो चांगलाच होतो. ह्याला ना असा नरम करून घ्यायचा, म्हणजे त्याच्यामधला रस आहे ना तो काढायला आपल्याला सोपा पडतो. बघू शकता असा एकदम सर्व साईडने त्याला असा मऊ लुसलुशीत असा करून घ्यायचा. बघा अशा पद्धतीने आपण सर्व आंबे आहेत ना ते असेच नरम करून घेणार आहोत. त्याच्या देठाकडचा भाग आहे ना तो थोडासा असा नखाने उकळायचा आणि इकडे देठाकडे त्याच्या चीक असतो ना, म्हणून थोडासा त्याचा चीक काढून टाकायचा. आपल्याला चीक आहे तो काढून टाकायचा आहे. ते एक वाडगं घेतले आणि चाळण घेतले आणि ही वाट आहे ती काढून घ्यायची. आणि सालामधला सर्व गर आहे ना तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. तुम्हाला वाटलं जास्त सालामध्ये गर आहे तर चमच्याने पण तुम्ही काढून घेऊ शकता, पण असा सर्व गर आहे ना तो निघतो. बाटा आहे ना, ह्या बाटाने याला अशी मॅश करून घ्यायची. अशा पद्धतीने आपण ना सर्व आंब्याचा रस काढून घ्यायचा आहे. बाट्याला काय असेल ना तर असं सर्व काढायचं. वाटलं तर तुम्ही हाताने पण काढू शकता बाटाचं, पण बाटेला काही राहतच नाही, सर्व निघून जातं. पण जर आंब्यामध्ये दोर असतील ना तर दोर ते चाळणीमध्ये अडकतात. मग त्याच पद्धतीने आपण दुसरा पण काढून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने आपल्याला सर्व आंब्याचा रस आहे ना तो काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपला आंब्याचा आमरस तयार झालेला आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही याच्यामध्ये साखर घालू शकता. जर तुमचा आंबा जास्त गोड नसेल ना तर तुम्ही इथे साखर घालायची आहे. आणि याच्यापेक्षा जर तुम्हाला थोडा पातळ करायचं असेल, वाढवायचं असेल तर दूध घालायचं, गरम करायचं आणि थंड करून दूध घालायचं. पण माझा आंबा गोड आहे म्हणून मी याच्यामध्ये साखर घालणार नाही आणि मी याच्यामध्ये दूध पण घालणार नाही आहे.
तुमचे जर आंबे आंबट असतील ना तर नक्की तुम्ही साखर घाला, म्हणजे आमरस आहे ना तो गोड होईल. ह्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. आपलं इतर जेवण होईपर्यंत ना हा मस्त थंडगार होतो.
हे सुके काजू आहेत, मी भिजवून घेतलेले आहेत एक तीन ते चार तास असे. आणि एक मोठा बटाटा आहे आणि दोन वाट्या वाटाणे आहेत. आज आपण काजू, वाटाणा आणि बटाट्याची भाजी करणार आहोत.
एक चमचा तेलावरती दोन कांदे भाजून घेतलेले आहेत, अर्धी वाटी खोबरं भाजून घेतलेलं आहे, थोडी कोथिंबीर, आलं आणि कांद्याबरोबर पाच ते सहा लसूणच्या पाकळ्या आहेत. याचं मिक्सरला बारीक वाटण करून घ्यायचं. कुकर गरम करायला ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये तेल घालायचं. एक दोन चमचे इथे तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की अर्धा चमचा जिरं आणि एक अर्धा कांदा आणि सात ते आठ कढीपत्त्याची पानं, एक तीन पिंच हिंग मिक्स करायचं आणि त्याच्यामध्ये वाटलेलं वाटण घालायचं. गॅस बारीक करायचा आणि वाटण आहे ना ते थोडा वेळ परतून घ्यायचं. मसाला मी एखादा मिनिटभर असा परतून घेतलेला आहे, गॅस बारीक केलाय. त्याच्यामध्ये दोन चमचे घरचा लाल मसाला, पावपेक्षा थोडी जास्त हळद, एक चमचा धना जिरा पावडर, ह्याला मिक्स करून घ्यायचं. काही सेकंद हा मसाला परतून झाला की त्याच्यामध्ये आपल्याला एक टोमॅटो घालायचा आणि कोथिंबीर, आणि हे पण आपल्याला परतून घ्यायचे. मसाल्याला चांगलं तेल सुटलेलं आहे. वाटाणा, बटाटा आणि काजू घालायचे आणि ह्याला मिक्स करून घ्यायचं. सर्व मसाला आहे ना भाजीला चांगला लागला पाहिजे. सर्व गोड असतं ना, तर ही भाजी आहे ना एक तिखट करायची, झणझणीत अशी. तर सर्व गोडाबरोबर एक तिखट भाजी असली ना की जेवल्यासारखं वाटतं. मग त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि थोडा वेळ हिला परतून घ्यायची. त्याच्यामध्ये मिक्सरचं भांडं धुवून पाणी घालायचं. एक अडीच वाटी इथं मी पाणी घातलेलं आहे. आधी मिक्स करून घ्यायचं आणि मग लागलं तर परत पाणी घालायचं. थोडं पाणी घालते. आता मी इथे गरम मसाला वापरणार नाहीये, कारण आता ना खूप गरमी आहे ना, मग गरम मसाला वापरणार नाहीये, कारण घरचा आपला लाल मसाला केलेला आहे ना त्याच्यामध्ये आहे. पण जर तुम्ही थंडीतनं पावसातून केलं ना तर थोडासा ह्याच्यामध्ये पाव चमचा गरम मसाला घालायचा. एक भाजीला उकळी येऊन द्यायची. आपल्या भाजीला उकळी आलेली आहे, टेस्ट करून बघायचं. मीठ पाहिजे असेल तर मीठ घालायचं याच्यामध्ये. झाकण लावायचं. गॅसची फ्लेम लो टू मिडियम करायची आणि याला तीन शिट्या करून घ्यायच्या. पुऱ्यांसाठी गव्हाचं पीठ घेतले, त्याच्यामध्ये मोठे दोन चमचे रवा घालायचा. रवा घातल्याने पुऱ्या चांगल्या खुसखुशीत होतात. चवीप्रमाणे मीठ आणि दोन चमचे तेल. हे सर्व व्यवस्थित मिक्स करायचं आणि चपातीला भिजवतो त्याच्यापेक्षा घट्ट पीठ असं मळून घ्यायचंय. पीठ चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं त्याच्यामध्ये आणि थोडं थोडं पाणी घालून मळायचं. आयुष पाणी देतोय पीठ मळायला. थोडं थोडं म्हणजे बघा एकदम पण थोडं नाही एवढं. हां बस बस. पीठ आहे असं घट्ट मळायचं. ओटा चांगला स्वच्छ धुवून घ्यायचा आणि ओट्यावरच मोठ्या मोठ्या चपात्या लाटायच्या आणि एखादं भांडं घेऊन त्याच्या पुऱ्या पाडायच्या. पुऱ्या बनवायला ना वेळ लागत नाही. मग थोडंसं पीठ घ्यायचं आणि चपाती लाटून घ्यायची.
बघू शकता केवढी मोठी लाटलेली आहे ती आणि एवढ्या जाडीची लाटायची, चपातीपेक्षा थोडी जरा जाडसर लाटायची. एकदम पातळ झाली ना तर पुऱ्या ना कडकडीत होतात, मग फुलत नाहीत चांगल्या. असं एखाद्या डब्याचं झाकण घ्यायचं आणि पुऱ्या पाडायच्या.
एक साथ दोन तीन ताटं पाडून घ्यायची आणि नंतर तळायला बसायचं. पुऱ्या जरा सुकल्या ना तरी काहीच हरकत नाही. तुम्ही जर दोघी जणी असाल ना तर एकीने पाडायची आणि एकीने तळायची. तर पुऱ्या तळण्यासाठी इथे मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. पुरी तळण्यासाठी तेल आहे ना तर जास्त कडकडीत गरम करायचं नाही आणि कोमट पण असं तेल करायचं नाही आहे. गॅसची फ्लेम लो टू मिडियम ठेवायची आणि पुऱ्या आहेत ना त्या तळून घ्यायच्या. जर तुम्ही बारीक गॅस करून पुरी तळलीत ना तर ती तेलकट होते, म्हणून गॅसची फ्लेम आहे ती थोडीशी वाढवायची. इकडून शेकली ना की ह्या साईडने जरा जास्त शेकून घ्यायची, कारण एका साईडने पुरी ना जाड असते आणि एका साईडने ती पातळ होते अशी पापरोड्यासारखी, मग तिकडून पटकन शेकते, पण दुसऱ्या साईडने जाड असते ना तिकडून चांगली शेकून घ्यायची. बघू शकता तुम्ही कशी आपली मस्त टम्म फुगलेली अशी पुरी तयार झाली. आता पुरी तेलकट होऊ नये ना म्हणून अशी झाऱ्यामध्ये ठेवायची, चांगलं तेल नितळून घ्यायची आणि तिला दुसऱ्या ताटामध्ये किंवा कशामध्ये टाकायची. त्याचप्रमाणे पण ही दुसरी पण तळायची आहे. जर आपल्याला वाटलं की पुरी फुगत नाही आहे, फुलत नाही आहे तर तिला थोडासा जरासा झारा लावायचा. दोन्ही साईडने व्यवस्थित अशी खरपूस अशी त्यांना तळून घ्यायची आहे. पुरी तळल्या तळल्या ना एकावर एक टाकायचे नाहीत. पुऱ्या तळल्या तळल्या एकावर एक टाकल्या ना की पुऱ्या तेलकट होतात. पुऱ्या तर काय थोड्याच वेळ अशा टम्म फुललेल्या राहतात, नंतर त्या नरमच पडतात, पण तेलकटसुद्धा होतात. म्हणून असं तेल नितळण्यासाठी साईडला ठेवून द्यायच्या आणि चांगले सुकल्याच्या नंतरच आपण एकत्र करायचे आहेत. अशा पद्धतीने आपण सर्व पुऱ्या आहेत ना त्या तळून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने आपण सर्व पुऱ्या आहेत ना त्या तळून घ्यायच्या आहेत.
इथे मी एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे, तिला स्वच्छ अशी दोन तीन वेळा धुवून घेतलेली आहे आणि तिला आपल्याला एक पाच सात मिनिटं अशी भिजशी घालायची आहे. आपण अशी डाळ भिजशी घातली ना की आपल्याला पित्त होत नाही, म्हणून डाळ आहे ना ती अशी भिजशी घालायची आणि नंतरच आपल्याला त्याची आमटी किंवा गोडी डाळ बनवायची असेल तर बनवायची. आज आपण बिना कांदा लसूणची डाळ बनवणार आहोत. आपण झटपट कुकरमध्ये डाळ बनवणार आहोत. त्याच्यासाठी इथे कुकर मी गरम करायला ठेवलेला आहे. कुकर गरम झाला की छोटा एक चमचा तेल घालायचं. तेल चांगलं गरम झालं ना की छोटा अर्धा चमचा, थोडं कमीच आहे अर्धा चमच्याला राई घालायची, अर्धा चमचा जिरं, तीन ते चार पिंच हिंग आणि दहा ते बारा कढीपत्त्याची पानं, एक छोटा टोमॅटो आणि एक मिरची आणि पाव चमचा हळद. गॅस आहे तो बारीक करायचा. आपल्याला हे नरम बिरम असं पाडायचं नाहीये, फक्त थोडंसं मिक्स करून घ्यायचं. त्याच्यामध्ये ही आपली भिजवलेली डाळ घालायची, त्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं. खूपच घाई गडबडी आहे, लगेच कुठे जायचं, एक दोन चार माणसांना डाळ बनवायची तर अशी तुम्ही झटपट बनवू शकता. म्हणजे एक चमचा ओलं खोबरं आणि एक चमच्याला थोडंसं कमी मीठ, चांगलं व्यवस्थित मिक्स करायचं. कुकरचं झाकण लावायचं आणि एक तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. जर तुमची दहा ते पंधरा मिनिटं डाळ उंबाळली असेल ना तर दोनच शिट्ट्या करायच्या. माझी आता पाचच मिनिटं झाली होती डाळ भिजशी घालून.
म्हणून मी इथे तीन शिट्या करणार आहे. आपल्या कुकरच्या मी तीन शिट्या करून घेतलेल्या, बघू शकता आपली डाळ पण ओतू गेलेली नाहीये आणि आपली डाळ पण चांगली शिजलेली आहे. आता तुम्हाला जर वाढवायची असेल तर त्याच्यामध्ये पाणी घालायचं आणि एक उकळी काढून घ्यायची. तिला चांगली अशी व्यवस्थित अशी घाटायची. बघू शकता तुम्हाला जेवढी घट्ट पातळ पाहिजे तसं थोडंसं पाणी घालायचं आणि उकळी काढायची. त्याच्यामध्ये वरून कोथिंबीर घालायची. आपली झटपट अशी कुकरमध्ये एक चार माणसांसाठी डाळ तयार झालेली आहे.
आंब्याच्या शिऱ्याचा मी सविस्तर असा व्हिडिओ आत्ताच शेअर केलेला आहे, त्याची लिंक तुम्हाला मी देणार आहे. जेवल्याच्या नंतर गोड म्हणून आंब्याचा जर शिरा खाल्ला तर खूपच छान लागतो. नक्की तुम्ही एकदा करून बघा. आजचा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्या बाजूला बटन आहेत त्या ऑलला सिलेक्ट करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.